नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जवळपास माझ्या चॅनलवरती ब्लॉग पाच सात दिवसानंतर येतोय. तर मित्रांनो, आपल्या घराचं काम कुठवर आलंय कुठवर नाही तुम्हाला बघायचं आहे का? चला तर सर्वात पहिले तुम्हाला पहिले सांगतो, सर्वात पहिले तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला मित्रांनो, पहिले तुम्हाला मम्मीशी भेट करून देतो. ही आहे मम्मी
सगळ्यांना माझ्या माझ्या सह
परिवाराकडून
सहपरिवाराकडून गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा.
आणि नवीन वर्षाच्या पण. हां,
तर आता बघा, मी सकाळीच आलेले इथं, कारण की मला गुढी उभारायची होती. सगळ्यात पहिले मी कुठं गुढी उभारली? घरी. मी जिथं राहते तिथं पहिले देवपूजा केली, मग गुढी उभारली. त्यानंतर इकडं आले, इकडं आपल्याला गुढी उभारायची होती, कारण की आपलं नवीन वर्ष म्हणजे चौकट लागली का एकदा आपण करू शकतोय आपल्या घराला सजावट.
घराला जे एकदा चौकट लागल्यानंतर मित्रांनो हळूहळू हळू तुम्हाला सगळे सण साजरे करावाच लागतात.
हम्म
ते घर तुमचं पूर्ण बनू अगर ना बनू, काय म्हणते मम्मी?
हो, एकदा घराचं काम घेतलं का आपलं घर बनलं.
तर आपलं घर किती लवकर वरती उभं राहिले बघा, किती लवकर किती लवकर.
हम्म तर बघू शकताय,
मी तुम्हाला सगळं दाखवतो आता. तर कुठून कुठून आहे बघा, हा बाहेरून दाखवतो, थांबा
बाहेरून जा ना पहिलं, बाहेरून येतोय तो.
बाहेरून दाखवतो मी तुम्हाला पूर्ण.
मी पण आहे संदीप बरोबर.
हे बघा,
आणि हा स्वरा पण आहे.
हाय सोरा, हाय कर, हाय बोल ना, हाय.
हाय, इकडे ये,
<laughs> लय हुशार आहे बरं का, एवढी एवढीशी पण लय हुशार आहे. हा हा हा
कसं खाली इकडून ये ना.
हम्म.
तर हा बघा, आपल्या इटा पण येऊन इथं थांबलेले आहे.
इटा पण येऊन थांबलेलं आहे, थांब थांबलेलं नाही का गबस, मी पण थांबलेलं म्हणतो. इटा पण येऊन आलेलं आहे इकडं.
इटा.
त्यानंतर हे बघा, मी तुम्हाला दाखवतो आता.
आता बघा गुढी बघा कशी उभारली.
जी ही टाकी आहे ना मित्रांनो, ही टाकी इथं राहणार नाही, ही पलीकडे येणार आहे.
हा,
तर बघा आता गुढी कशी उभा राहिली बघा.
इकडं आहे ना असा, पहिले इकडून दाखव, असं किचन आहे लांबून
थांबना दाखवतोय ना ग मम्मी. हे बघा, हे आहे ना, हे पूर्ण किचन आहे. फक्त ही वर्षी पहिली भीत राहिली आहे आणि गुढीपाडव्याच्या निमित्त आहे ना कामगारांनी सुट्टी घेतली.
सुट्टी. हम्म तर आता बाहेरचा दरवाजा दाखव.
हां, त्यांना पण गुढीपाडव्याचा सण आहे का नाही? तर हा आहे आपला बाहेरचा सण. मम्मीने बघा किती मस्त गुढी उभारली आहे एकदम पद्धतशीरपणे. हाय हा आहे आपला हौद.
निवेद पाणी पण दाखवून झालेलं आहे, निवेद पाणी दाखवून झालेलं आहे बघा.
बघा, निवत पाणी पण दाखवून दाखवून झालेलं आहे.
मस्त पैकी आपल्या ऋतूने स्वयंपाक केला. मी सकाळी तिला सांगितलं फक्त स्वयंपाक करायचं, तू बाकी काही टेन्शन घ्यायचं नाहीये. मग तिनं बरोबर सगळं टाइमशीर करून घेतलेलं आहे. तर मला पण खूप आनंद झाला आणि देवाला पण पटकन नैवेद्य भेटला.
हम्म. हम्म. तर मित्रांनो हे बघा, इकडे एक खिडकी येणार आहे. इथं हा पूर्णपणे आहे हॉल. हा एवढा हॉल एवढा मोठा हा किचन दाखवलं ना का बाई?
इकडं हा किचन आहे. नाही, हॉलच्या नंतर लगेच किचन आहे असं दाखवायचं असं.
इकडे तू इकडे. हॉलच्या नंतर लगेच किचन आहे.
हम्म.
हे बघा, हे पूर्णपणे किचन. हा अजून काय दाखवायचं मी?
मला पण साडी वगैरे घालायची होती, पण मला टाइम नाही भेटला, कारण की मला इथं पाणी मारायचंय. मी आल्याबरोबर पहिलं पाणी मारलं, सगळ्यात पहिलं गुढी उभारली, नंतरून पाणी मारायला घेतलं.
हम्म.
तर हा हॉल आहे आणि हा बेडरूम आहे.
हम्म. हा बेडरूम कोणाचा आहे मम्मी?
कोणाचं आहे मला नाही माहिती, पण आहे. तर इथं सगळी घाण होती, मी सगळी उचलून घेतली. आपले काय म्हणतात विटाचे सगळा भुगा बिगा होता, सगळा उचलून घेतला मी. म्हणजे
हा तर मित्रांनो सगळ्यात पहिले जे ते उचलल्यानंतर सगळं बाहेर दिसलं पाहिजे, कारण की कामगार पण एकदम बाहेर काम करत असतात, म्हणून ह्या गोष्टी आम्ही उचलून घेतल्या. तर हा आहे एवढा मोठा हॉल. हा हॉल कोणाचा माहिती आहे का? हा आदित्य भाऊचा हॉल आहे.
हा का?
हा
तर हा आदित्यचा हॉल आहे. हा संदीपचा हॉल नाही, इंग्लिश टॉयलेट आहे.
तर हे हा इथं नाही, हे आहे इकडं बाथरूम. इथं इंग्लिश बाथरूम येणार आहे, कारण की ला म्हातारे पाहुणे वगैरे आले तर ते मस्तपैकी इथं बसून.
हम्म. मी पण म्हातारी होणार आहे ना.
हा मम्मी पण म्हातारी होणार आहे, मम्मीच्या हिशोबाने केले आपण. <laughs> तर हा इथं बाथरूम.
हळूहळू बाय, हळूहळू.
त्यानंतर मम्मी इधर क्या है? आ जाओ बॉस दिखा दूंगा मन.
इथं संदीपचा बेडरूम.
नहीं नहीं थांब ना, आ जाओ बॉस दिखा दूंगा मन.
आ जाओ बॉस, तुमको दिखा दूंगा.
हां
इथं संदीपचा बेडरूम आहे.
हां तर माझं इथं आहे ना बांधकाम राहिले, नाही तर म्हणशील एवढी मोठी खिडकीतून तुला काय बघायचे, असं काही नाही.
हम्म.
तर हा आहे माझा बेडरूम. हे बघा.
आणि मला एक सांगायचं होतं, सोरानी खूप सुंदर ड्रेस घातलेले, दाखवलं का तू?
हा
खूप सुंदर ड्रेस घातलेले. सोरा इकडे ये ग अशी. आणि सोरा आपली जशी जशी मोठी होईल तशी तशी आपल्या व्हिडिओ मध्ये ती दिसणारच आहे तुम्हाला.
हम्म. दिसशील ना ग? हा बोल ना.
हा हो.
हो
सोरा तू कुठल्या शाळेला आहे सांग बरं?
हम्म शारदा शाळेला आहे.
शारदा. अरे वा वा, छान.
स्वरा लय हुशार आहे स्वरा.
तिनं काय काढलं बघ, दाखवती कसं कलर केला.
हा मोर मोर रंगवलं मोर, भारी भारी हुशार आहे स्वरा तू.
हम्म.
तर हे बघा हे तुम्हाला दाखवलं.
स्वरा,
त्यानंतर इकडे आहे अजून एक बेडरूम.
हा विनायक, विनायक दादांचा, तुमच्या विनायक दादांचा बेडरूम आहे.
हे बघा विनायक दादांना एक खिडकी दिली आहे, बरोबर.
हा
आणि इकडं आहे आता अजून एक बाथरूम. इथं हा हा बेडरूम आम्ही मास्टर बेडरूम काढलेला आहे.
ते आहे तेच आहे. हम्म.
का काढलेला आहे माहिती आहे का मित्रांनो? कारण की नुसतं दरवाजा दरवाजे होते, इकडे दरवाजा तिकडे दरवाजा, त्याच्यामुळे डायरेक्ट शेवट दरवाजा एक ठेवला आहे.
हम्म.
इथे एक मस्त असं बाथरूम येणार आहे. हे बाथरूम प्युअर इंग्लिश येणार आहे, मराठी येणार आहे.
मराठी.
डा डा डार डायरेक्ट
इकडं पण चौकट लावलेली आहे बर का.
इकडे पण चौकट लावली आहे
इकडे पण आपण दरवाजा ठेवला बघा असं बाहेर जाण्यासाठी.
इकडे बाहेर जाण्यासाठी.
वाव, मस्त पैकी. इकडचं आपल्याला सगळं आवरायचंय, पण सगळं झाल्यानंतर एवढी अशी आपली जागा रिकामी आहे.
हम्म. तिथं मस्तपैकी इथं इथं एक आम्ही कपडे धुवायला वगैरे काढणार आहे थोड्या दिवसांनी, सगळं काम झाल्यानंतर. काय का मम्मी मागं कपडे धुवायला.
सगळं काम झाल्यानंतर इथंच सगळं कपडे वगैरे धुवायला.
हम्म.
आणि तरी पण मी आले ना राहायला, इथं चालू करून देणार आहे, कारण की
आता मित्रांनो तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की मम्मीला रूम का नाही काढला, आहे का नाही? प्रश्न पडलाच असेल ना.
मम्मीला रूम आहे, बेडरूम, हॉल.
तर मम्मीला रूम हॉल आहे ना मम्मी, हॉल मम्मीकडेच आहे पूर्ण. तरी झालं मागं पुढं तर मम्मीला एक रूम काढून टाकू आपण नंतर.
कारण की आता थोडी जिधर पैसा नहीं उधर कुछ भी नहीं बोल सकता बाबा.
मला काय रूमाची गरज नाही.
पैसा रहेगा तो सब कुछ.
मला काही रूमाची गरजच नाहीये. तसं मला इथं हॉल आहे, किचन आहे, भरपूर झालं.
हम्म.
नाही वाटलं तर डायरेक्ट पत्र्यावर जाऊन झोपन.
नाही ग बाई, पत्र्यावर कशाला?
<laughs>
<laughs> हा, आणि पोर्च दाखवायचं राहूनच गेला. मी तो पोर्च का बरं दाखवला नाही ग?
तू विसरला,
हा, इकडे इकडे तू पोर्च का बरं दाखवलं नाही ते सांग मला.
तू विसरला, मी ना विसरले.
मी कुठं विसरलो? तू विसरली.
हम्म.
सगळ्यात जास्त हात म्हणजे सगळ्यात जास्त कष्ट करायला फक्त आमची मम्मी आहे, मिसेस सुवर्णा वाकचौरे. खूप कष्ट चालू आहे, खूप कष्ट. येऊन सकाळी पाणीही तीच मारती, सगळ्या गोष्टी तीच करते. त्यानंतर इकडे काय असलं नसलं आम्हाला फोन करून ते घेऊन ये, ते ठेवू नको, ते पहिले घेऊन ये. आणि मित्रांनो, तुमची एक रिक्वायरमेंट होती की तुम्ही घर बांधताय, कसं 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 काय काय येणार आहे सगळं दाखवा. हां धर ना मम्मी.
हा बोला आता तुम्ही.
तुम्ही घर बांधताय कसं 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 नाही.
हा
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवलं मी हॉल आहे.
हा
This is for your kitchen.
आता मी बोलते. हा, तर हे बघा, हे जो हॉल आहे त्या हॉलमध्ये इतका कचरा होता, इतका कचरा होता, हा सगळा मी खरडून काढला. कधी की हे संदीप आणि विनू तिकडे गेले होते.
आणि तुम तुमचा विनायक दादा आणि मी पण गेलो होतो, पण मी लवकर आलो निघून.
हा
विनायक दादा आपल्या कुठे गेले?
मढीला.
हां, मढीला जायले बाबांचं दर्शन घ्यायला, कानिफनाथ बाबांचं दर्शन घ्यायला आणि मच्छिंद्र महाराज बाबांचं दर्शन घ्यायला. आणि मी लवकर आलो निघून, कारण की मी थकून गेलो. मला मला असं वाटलं की मी आता आजारी पडतो काय, मी लगेच निघून आलो. हां, हे बघ.
नाही नाही, तो आजारी वगैरे पडणार नाही. हा, आणि सांगते मी तुम्हाला, फायनली इथं तर इतका कचरा होता, इथं सगळं मी काढला बरं का.
थांब, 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 थांब.
नो, मी काढला सगळा कचरा, आता मी देणार नाही फोन.
तुझं तोड दाखवतो का?
ह्या बघा, परत एकदा मी दाखवते.
अगं नीट धर ना कॅमेरा बाई.
संदीपनी सांगितलं नव्हतं हे, पण मी सगळं एकदम स्वच्छता केलंय बरं का. काय काहीच ठेवलेलं नाही.
अगं थांब ना, मी दाखवतो.
घेतला माझ्या हातातून फोन त्याने. जाऊ दे बाबा, मी नाही बोलणार.
<laughs> इकडे काय काय आवरलं तू? सगळं कचरा साफ केला ना, हेच सांगायचं ना.
मग सगळा बाई इथं काढून टाकला बर का.
हा, हे बघा, म्हणजे इटाचे जे तुकडे होते ना, बारीक बारीक भुगा.
आणि एवढंच नव्हतं, तिकडं सगळं तिथं भर भरली मी त्याची.
हा मम्मी, भर भरली तू, हुशार आहे तू, तुला हुशार आहे मम्मी.
हा
हा, हे बघा, हा कचरा सगळा काढलाय तिथे. बघा, ते दिसतं का तसा कचरा होता? आईला, पुढं कोणाचा होता तो?
म्हणजे कसं आपलं स्वच्छता राहणार, अजिबात घाण नकोय.
हम्म.
ओके Okay Okay.
अजिबात घाण नकोय. It's okay mummy. हा, मम्मीला पण मी स्वयंपाक आणलाय घरून जेवण करायला.
जेवण आणलंय, मला जेवायचंय.
हा, तर मम्मी तू जेवण करून घे.
मस्त भजी
मस्त भजे आहे, पुरणाच्या पोळ्या आहे, सार आहे, भात आहे. ओके.
पापड्या आहे.
हा, आणि पापडे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता मी इथे स्टॉप करून टाकतो. पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पूर्ण वाकचौरे फॅमिलीकडून. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कसं वाटलं घर. चला तर बाय बाय.
आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. चला मग, बाय बाय.